पर वन झालेलो आहोत आणि विशेषतः पोर्ट ऑफ सिंगापूर अथॉरिटी पीएसए इंडिया आणि जे एन पी ए अतिशय चांगल्या पद्धतीनं हे टर्मिनल तयार केलं आहे माननीय प्रधानमंत्री मोदयाच्या हस्तेच याचं भूमिपूजन झालं होतं आज त्यांच्याच हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला एक <laughs> मोठा बूस्ट या टर्मिनलच्या माध्यमातून होणार आहे आणि देशाच्याही डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटमध्ये याचा एक महत्वाचा वाटा असेल आणि जी काही ग्लोबल सप्लाय चेन आहे त्याच्यामध्ये भारताची आणि महाराष्ट्राची हिस्सेदारी ही यामुळे वाढणार आहे यासोबत आपण आता वाढवणचं पोट देखील तयार करतो आणि वाढवण पोट तयार झाल्यानंतर पुढचे शंभर वर्ष महाराष्ट्र हा देशाचं जे काही मॅरिटाईम रिव्होल्यूशन आहे सागरी व्यापाराची क्रांती आहे त्या क्रांतीचं नेतृत्व करेल अशा प्रकारची व्यवस्था आज उभी झालेली आहे म्हणून आजचा दिवस हा महाराष्ट्राकरता आणि भारताकरता अतिशय ऐतिहासिक आहे जीएसटी काउन्सिलने जे रिफॉर्म्स केलेले आहेत त्याचं आम्ही स्वागत करतो देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या दूरदृष्टीने वन नेशन वन टॅक्सच्या रूपानं जीएसटी सुरू झाला जीएसटी सुरू झाल्यापासनं देशामध्ये जीएसटीचा लीडर महाराष्ट्र राहिलेला आहे महाराष्ट्र सर्वात जास्त जीएसटीत कॉन्ट्रीब्यूट करतो आहे महाराष्ट्राने जबरदस्त जीएसटीचा ग्रोथ रेट राखलेला आहे याही महिन्यामध्ये सर्वाधिक कलेक्शन महाराष्ट्राने केलेलं आहे आणि ज्यावेळी सेकंड जनरेशन रिफॉर्म्स हे आणण्याचं प्रधानमंत्री मोदी घोषित केलं हे जे काही रिफॉर्म्स आहेत हे अत्यंत महत्वाचे आहेत कारण काही स्लॅब्स काढून टाकण्यात आलेल्या आहेत आणि बहुतांश गोष्टी या खालच्या स्लॅबमध्ये आणण्यात आलेल्या आहेत म्हणजे एक प्रकारे लोकांवरचं जीएसटीचं बर्डन हे कमी करण्याचं काम हे मोदीजींनी केलं आहे देशाच्या इतिहासात असं फार कमी होतं की अशा प्रकारचे जे काही इनडायरेक्ट टॅक्सेस असतात त्या टॅक्सेसमध्ये इतका मोठा स्वीपिंग रिफॉर्म हा शक्यतोवर पाहायला मिळत नाही पण तो मोदीजींनी केला आणि त्याला काल जीएसटी काउन्सिलनी मान्यता दिली आणि मला सांगताना आनंद वाटतो महाराष्ट्राने या रिफॉर्मचं जीएसटी काउन्सिलमध्ये पूर्ण समर्थन केलं आणि ज्यावेळी जीएसटी रोल आऊट झाला त्याहीवेळी वेळी लोक म्हणायचे की अडचण होईल पण ती झाली नाही आताही मला विश्वास आहे की याच्यामुळे व्यापाराला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल व्यापार बुस्ट होईल सगळ्या जी आरच्या सुद्धा, सुद्धा ते निघून गेल्याचं पाहायला मिळालं काय नेमकं चाललंय छगन भुजबळ साहेब कॅबिनेट कुठेही निघून गेले नाहीत छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे मी त्यांना आश्वस्त केलेला आहे हा जो काही जी आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही हा सरसकट जी आर नाही हा पुराव्याचाच जी आर आहे फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात मराठवाड्यात मिळत नाही मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅजेटमध्ये मिळतात त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे आणि मला असं वाटतं की यातनं एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही अशा प्रकारचा जी आर असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे अनेकांनी त्यातलं आता आमच्या मनामध्ये शंका नाही असंही सांगितलंय मला असं वाटतं की भुजबळ साहेबांचे मनातली शंका आम्ही दूर करू इतरांचे मनातली शंका दूर करू एक गोष्ट ओबीसी नेत्यांना देखील माहिती आहे की जोपर्यंत हे जो राज्य आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ शकत नाही जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचं काढून दुसऱ्याला देण्याचा विचार होऊ शकत नाही आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना देणार ओबीसीचं ओबीसींना देणार आणि ज्यांना खरा अधिकार आहे त्यांना तेथे देणार कोणाचे काढून कोणाला देणार नाही दोन समाजाला एकमेकांसमोर कधीच आणणार नाही समाजाने सुद्धा तुमचे आभार मानलेले पाहिले कोणतीही कटुता ही मुख्यमंत्र्यांबद्दल नाही कारण की आधी सुद्धा दहा टक्क्याचे जे आरक्षण मिळालं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतानाच मिळालं होतं आणि आत्ताचा जी आर जो निघाला तोही तुमच्यामुळेच निघालेला आहे काय काय म्हणत मी मी त्यांचे आभार मानेन आणि मी त्यांना सांगू इच्छितो की अनेक वेळा समजुती गैरसमजुती होतात अनेक वेळा काही लोक जाणीवपूर्वक गैरसमजुती तयार करतात पण आम्ही जे काही राजकारण शिकलो त्या राजकारणामध्ये पथका अंतिम लक्ष नाही है सिंहासन चढते जाना सब समाज को लिए साथ में आगे है बढते जाना हे आमचं ब्रीद वाक्य आहे त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला पुढे जायचंय मराठा समाज एक महत्वाचा समाज आहे या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एक मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलेला हा समाज आहे त्यामुळे या समाजाचं कल्याण झालंच पाहिजे पण त्यासोबत आपल्या ज्या अठरा पगड जाती आहेत ज्यांनी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे त्यांनीही बलिदान दिलेलं आहे कोणावरच अन्याय होऊ नये ही आमची भावना आहे आणि तीच पुढे राहील या आधी गुन्हे झाले ते मागे घेण्याचं सरकारने म्हटलं होतं आता पुन्हा नऊ गुन्हे जे आहेत ते दाखल झाले आताचे जे गुन्हे आहेत ते माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दाखल झालेले आहेत जो का निर्णय तो उच्च न्यायालय आम लेकिन अब कहीं ना, ना हाँ कहीं कही जो ओबीसी नेता है छगन या तमाम ऐसे नेता है वो इस पर शक पैदा कर रहे हैं कैबिनेट छोड़ करके देखिए कोई क्लियरिटी अगर आप दे सके तो कोई कैबिनेट छोड़कर गया नहीं सारे कैबिनेट में है और सभी ओबीसी नेताओं को हमने स्पष्ट किया है हमने जो जीआर निकाला उसका ओबीसी पर कोई असर नहीं है हमने सबको ओबीसी में डाल दो इस मांग को स्वीकारा नहीं है हमने जिनके पास वैलिड एविडेंस है उन्हीं को ओबीसी में आने का हम लोगों ने एक जरिया तैयार किया है और सबसे बड़ी बात यह है कि राष्ट्रीय ओबीसी महासंघ ने हमारे जीआर को पूरा इंटरप्रिट करने के बाद यह कहा है कि इससे ओबीसी के ऊपर कोई असर होता नहीं है उन्होंने इसके ऊपर अपनी भूमिका स्पष्ट की है गुजबल साहब से भी मेरी चर्चा हुई है मैंने उनको भी यह समझाया है और मुझे लगता है कि सारे ओबीसी नेता इसको मान्यता देंगे